मित्रांनो, आज मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आहे, त्यामुळे आमच्या घरात खूप सजावट केलेली आहे. ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्यात, हे बघा. आणि इकडे घराचा मेन डोअर आहे, त्या ठिकाणी सुद्धा रांगोळ्या काढल्यात. आम्ही हा नवीनच उंबरा बसवला आहे, तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला सुद्धा आहे, हे पहा. आणि इकडे पहा, तुम्हाला दाखवतो आता सर्व तयारी केलेली आहे. तर थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल. हे पहा, लक्ष्मी मातेला चांगल्या प्रकारे सजवले. हे पहा, ही इथे लक्ष्मी मातेची सुंदर अशी रांगोळी काढली. आणि इकडे इकडे सुद्धा बघा, खूप छान रांगोळी काढले, तुम्हाला दाखवतोय. मंगळसूत्र काढलं आहे, बांगड्या काढल्यात, नथ सुद्धा काढले.
अर्पण करून मनातील देवीला आपली
आता संध्याकाळ झाली आहे.
श्री महालक्ष्मी समोर पाटावर बसून कथा व महात्म्य वाचावे.
आता महालक्ष्मीचे पूजन झालेलं आहे. हे पहा, आता कथेचे पारायण चालू आहे.
वाचता येत नसल्यास किंवा अडचण असल्यास दुसऱ्यांकडून वाचून घेऊन ऐकावे. हात जोडून मनात देवीला आपली इच्छा सांगून ती पुरी करायची विनंती करावी. श्री महालक्ष्मीचे नमन अष्टक म्हणावे व आरती म्हणून निरांजन ओवाळावे. साष्टांग नमस्कार घालावा.
आता महालक्ष्मीचे पूजन झाले, कथेचे पारायण सुद्धा झाले. आता प्रसाद करताना बघा, प्रसादासाठी आणि फुले सुद्धा पहा, ही केळी आहेत. महालक्ष्मीचे पूजन झालेले आहे. आता सवासणी म्हणून पाच मुले आलेत, त्यांचं पाय धुवायचा कार्यक्रम चालू आहे बघा. हे पहा, छोटे छोटे पोरी, ते छान छान पोरी बघा, त्यांचे पाय धुतलेत. आता त्यांचे तिला लावून त्यांचे स्वागत केलं जात आहे बघा. हे बघ, हे बघा, या बघ, हे हाय, हे बघा, छोटे छोटे पोर सुद्धा आलेत खूप.
हे पहा, आता त्यांना त्यांची ओटी भरली जाईल, तुम्ही पाहू शकता. हे पहा पहा आता लहान मुलांना ची ओट भरणी झालेली आहे. आता इथे थोडेफार महिला आल्यात, त्यांची सुद्धा आता ओट भरणी चालू आहे. हे पहा, आता महिलांची ओट भरणी चालू आहे. हे पहा, इकडे महालक्ष्मीचं सजवलं होतं. हे पहा ओट भरणी. हे पहा मित्रांनो, गुरुवार निमित्त बिर्याणी बनवले व्हेज. इकडे सर्व जेवायला बसलेत, महाप्रसादाचा लाभ घेतात.